हॅलो फ्रेंड्स, मी प्रतिभा चाफे आपणा सर्वांचं सस्नेह स्वागत करते Dapolikinara या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आमच्या इकडे कोकणात बनवलं जाणारं वाटपाचं वरण बनवून दाखवणार आहे. त्यासाठीचं बघा हे साहित्य घेतलं आहे. कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे, हे ओल्या नारळाचे काप घेतले आहेत थोडे आणि पाच सहा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, या दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, अर्धा चमचा जिरा घेतला आहे. या सगळ्याचं आपण वाटण करून घेणार आहोत मिक्सरमध्ये. मी ते एक वाटी तूर डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे. दोनशे ग्राम डाळ आहे ही. आपण पहिलं वाटण करून घेऊया. खोबऱ्याचे काप, लसूण पाकळ्या, पाच लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, थोडंसं कढीपत्त्याची पानं, जिरं, कोथिंबीर, या सगळ्याचं आपण वाटण करून घेऊया. हे बघा वाटण तयार करून घेतलं आहे. आता आपण डाळ शिजवून घेऊया. ही डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे आणि डाळ शिजेल एवढं पाणी त्यात घेतलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण मीठ घालूया डाळीपुरतं, हिंग घालूया अर्धा चमचा, डाळीपुरती पाव चमचा हळद घालूया आणि एक टॅमॅटो चिरून घालूया. आणि छान मिक्स करून घेऊया आणि डाळ शिजवून घेऊया आपण. आपलं वाटण तयार आहे. डाळसुद्धा आपण शिजवून घेतलेली आहे. डाळ छान शिजली आहे, थोडी घोटून घेऊया. आता आपण या वरणाला फोडणी देऊया. गॅस पेटवूया, राई घेऊया, तेल घेऊया. राई घातली आहे, आता जिरं घालून घेऊया आणि हा लसूण आहे ठेचून घेतलेला पाच सहा पाकळ्या, तो सुद्धा यात घालूया. कढीपत्त्याची पानं घालूया. लसूण थोडा खरपूस भाजून झाला ना की आपण हे वाटण यात घालणार आहोत.
वाटण छान परतून घ्यायचं आहे फोडणीमध्ये. डाळीला गोडी डाळ म्हणतात, वाटपाचं वरणसुद्धा म्हणतात आणि कोणत्याही समारंभात आमच्या इकडे कोकणामध्ये ही गोडी डाळ बनवली जाते. छान चवीची डाळ होते. मस्त छान असं खरपूस परतून घ्यायचं हे वाटण. तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, ही नम्र विनंती. वाटण छान परतून झाले. आता आपण यामध्ये ही शिजवून घेतलेली डाळ आहे ती आपण घोटून घेतली आहे मस्त. ती डाळ शिजलेलं वरण घालूया यामध्ये. आता फोडणीमध्ये मी हळद घालायला विसरली आहे, ती आता घातली आहे. हळद घालायची थोडी, पाव चमचा. वरणाला कसा छान रंग आलाय बघा, खूप छान झालेली आहे. आता आपण यामध्ये मीठ घालून घेऊया, चवीप्रमाणे मीठ घालूया. आपण डाळ शिजताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यानुसारच मीठ घालायचं. कोथिंबीर घालूया, मिक्स करूया. बघा, कोकणात बनवलं जाणारं वाटपाचं वरण, गोडी डाळ सर्वांनाच खूप आवडते. तुम्ही पण अशा पद्धतीचं वरण नक्की बनवून बघा, तुमच्या घरात सर्वांना हे वरण खूप आवडेल. खूपच छान चवीचं हे वरण बनतं. बघा, घट्ट ठेवायचं, पातळ करायचं आहे, त्यानुसार पाणी घालायचं यात. खूपच छान चवीची गोडी डाळ बनवून तयार आहे. हे बघा, आता ती आपण सर्व करूया. किती सुंदर रंग आला आहे या वरणाला. जेवढा सुंदर रंगाचं हे वरण आहे ना, तेवढीच ही गोडी डाळ खूप चविष्ट बनते. तर आपण त्याच्यावर कोथिंबीर घालूया मस्त. हे बघा, खूपच छान चवीची ही गोडी डाळ बनते. मी ज्या पद्धतीनं ही गोडी डाळ बनवली आहे ना, त्या पद्धतीनं तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. Thank you.